D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्र आणि राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणावर तयारी केली जाते. दरम्यान केंद्र सरकारकडून रामकुंड आणि गोदाघाट परिसरातील रामकाल पथ या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रकल्पाचं काम सध्या प्रगतीपथावर असून या अंतर्गत रामकुंडासह गोदाघाट परिसरातील पौराणिक दहा वास्तूंची मजबूती तपासण्यासाठी स्ट्रक्चर ऑडिट केलं जाणार आहे. गुजरातमधील एच सी पी सल्लागार कंपनीचं पथक या ऑडिटसाठी नाशिकमध्ये नुकतंच दाखल झालंय. लवकरच गांधीज्योत, होळकरकालीन दोन वास्तू, गंगा गोदावरी मंदिर, दुतोंड्या मारुती, रामकुंडावरील दशक्रिया विधी पिंड दाखवण्याची वास्तू, रामकुंड, लक्ष्मणकुंड, काळाराम मंदिर परिसरातील संरचना व सीतागुफा परिसराचं ऑडिट या कंपनीतर्फे केलं जाणार आहे. दरम्यान रामकाल पथ ही रामायण थीम कॉरिडॉर असून रामकुंड आणि काळाराम मंदिर या एक किलोमीटर पौराणिक महत्त्व सांगणाऱ्या आध्यात्मिक कॉरिडॉरसाठी साबरमती रिव्हर फ्रंट व बाबा विश्वनाथ कॉरिडॉर असे अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्पांमध्ये सल्लागार म्हणून काम केलेल्या एच सी पी कंपनीची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान वास्तूंचं ऑडिट केल्यानंतर कंपनी महापालिका आयुक्तांकडे या कामाचा अहवाल सादर करणार आहे. तर कोणत्या धार्मिक वास्तूमध्ये बदल करायचा आहे की नाही यावर मनपा आयुक्त निर्णय घेणार आहेत. त्यांच्या सूचनेनंतर संबंधित वास्तूमध्ये बदल केले जातील अशी माहिती देखील देण्यात आली आहे. दरम्यान महापालिका प्रशासनाकडून देखील स्ट्रक्चर ऑडिट केलेल्या वास्तूंमध्ये दुरुस्तीसह सुशोभीकरणाची आवश्यकता आहे का याची खातरजमा केल्यानंतर निर्णय घेण्यात येणार असल्याचं मनपा प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. दरम्यान कुंभमेळ्यापूर्वी रामकाल पथ मार्गी लावण्याचे प्रयत्न प्रशासनाकडून केले जाणार आहेत. कॉरिडॉर परिसरामध्ये रामायणातील प्रसंगावर आधारित शिल्प देखील साकारले जाणार आहेत. Sagar Ahire, D N A Nashik news, Nashik.